सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे का? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे? योजना केवळ आता यांची नीती ही कुनीती हे आता स्पष्टपणे दिसत आहे की निवडणुकीच्या मतदानासाठीच ही योजना या नालायक लोकांनी आणली आणि बहिणीला फसवण्याचं काम केलं. अरे, सख्या बहिणी म्हणताय, सख्या बहिणीला फसवण्यासाठी योजना आणताय आणि ते मतासाठी आणताय. बहिणीच्या भावनाशी खिलवाड आहे. महाराष्ट्रातील तमाम बहिणींना सांगतो आहे, हा रवी राणा जे म्हणला आहे ते सरकारच्या मनातील बोललेला आहे. ते शिंदेच्या मनातील, ते अ, फडणवीस यांच्या मनातील, ते अजित पवारांच्या मनातील बोलला आहे की योजना केवळ आणि केवळ मतासाठी आहे. मताची झाली कडकी, बहीण आठवली लाडकी. आणि हा जो बोललाय रवी राणा, हा बेमान माणूस बहिणीला फसवण्यासाठी जे काही लोभ देतो, प्रलोभन दाखवतो आणि दीड हजार रुपयामध्ये मत घेण्यासाठी काय याला वाटलं की आमच्या बहिणी विकाऊ आहेत, या आमच्या बहिणी या दीड हजार रुपयाला विक मतदान विकतील. एवढा खरंटा नालायक माणूस मी राजकारणात पाहिला नाही.